लव्ह जिहाद विरोधात कायदा करा, हिंदू जनजागृती समितीची निवेदनाद्वारे मागणी. नवी मुंबई उरणमधील कुमारी यशस्वी शिंदे या हिंदू तरुणीची निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमाला भर चौकात फाशी द्या आणि हिंदू तरुणीचे संरक्षण होण्यासाठी राज्यात तात्काळ लव्ह जिहाद विरोधी कायदा करा या मागणीचं निवेदन हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं शिरोळ तहसील कार्यालयात देण्यात आलं.
यावेळी विश्व हिंदू परिषद बजरंग दल शिरोळ तालुका मंत्री मेजर सुनील पाटील, हिंदू जागृती समितीचे संजय घाडगे, मनसे जिल्हा उपाध्यक्ष भगवंत जांभळे, शिवानंद स्वामी, संतोष शिंदे, धनंजय यादव, सुहास भोंगळे, बाबासो कोळेकर, आदित्य माळे, अविनाश कोल्हापुरे, मोहन घोटणे, प्रशांत सावंत, श्रेयस कागले, मधुसूदन दळवी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.